नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहे. अगदी कमी साहित्यात पण तोंडाला चव आणणारी ही मटकीची उसळ तयार होते. तर इथे मी सुरुवातीला तेल एक चमचा ॲड करते. तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये इथं मी सात ते आठ लसूण घेतले आहेत, ते अशा प्रकारे ठेचून घेतले आहेत, ते ॲड करायचे आहेत. लसूण थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. अगदी कमी साहित्यात ही उसळ तयार होते आणि पटकन तयार होते. लहान मुलांच्या डब्याला द्यायला छान ऑप्शन आहे. जी मुलं तिखट खात नाही त्यांच्यासाठी अतिशय छान ऑप्शन आहे आणि पौष्टिकही असते भरपूर. कमी गॅसवरती लसूण परतून घ्यायचा आहे दोन मिनिट. दोन मिनिटांनंतर इथे पाहू शकता लसूण थोडासा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं, आता ही आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. थोडीशी परतून घ्यायची आहे कोथिंबीर. तेलामध्ये कोथिंबीर परतली की छान वास येतो कोथिंबीरचा. दोन मिनिट कोथिंबीर परतून झाली की याच्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद ॲड करायची आहे. हळद दोन मिनिट चांगली परतून घ्यायची आहे.
हळद परतून झाली की इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. मटकी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मटकी शिजण्यापुरतंच पाणी ॲड करायचं आहे, कारण तर आपण ही सुकी उसळ बनवणार आहोत मटकीची. तर शिजण्यापुरतं थोडंसं पाणी ॲड करते. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केलं की असं मिक्स करायचं. मटकीला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मटकी शिजण्यासाठी असं दोन ते तीन मिनिट ठेवायचं आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झाले आहेत. याच्यावरचं झाकण काढायचं. मटकी थोडीशी हलवून घ्यायची आहे. अजून दोन ते तीन मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मटकी चांगली शिजली जाते. सगळ्या बाजूनी मटकी चांगली शिजली जाते. तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट असंच ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिट झाले आहेत. झाकण काढते. मटकी शिजली आहे का पाहू. तर इथे पाहू शकता मटकी छान शिजलेली आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये मटकी छान शिजली जाते आणि पाणीही जास्त राहिलेलं नाही याच्यामध्ये. वास खूप छान येत आहे मटकीचा.
इथे आपली मिठाच्या मटकीची उसळ तयार झालेली आहे. चपातीबरोबर खायला छान लागते, भाकरीबरोबर खायला छान लागते किंवा मग फक्त मटकीची उसळ अशी कोरडी खाल्ली तरी छान लागते आणि खूप पौष्टिक असते मोड आलेल्या मटकीची उसळ. तर इथे आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.